NEWS 04 MAHARASHTRA Marathi.
कल्पना या ठिकाणी उपस्थित असलेल्या समस्त महिलांना आपण सांगावी, त्यांना आपण संबोधित करावं आणि त्यानंतर आपल्या लकी ड्रॉच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया.
सर्व मातृशक्तीला सलाम करतो. या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तेजसजी आम्ही घोष. चला, एकच चिठ्ठी काढायची बाळा, एकाने एक चिठ्ठी काढायची आणि माझ्याकडे द्यायची. हा, तुझ्या आईचीच काढा. हा, ये इकडे बाळा, इकडे.
साई प्रसाद म्हापसेकर.
मृणाली, सौ मृणालीताई साईप्रसाद म्हापसे. चिठ्ठी देऊ का साडी देऊ? सौ मृणालीताई साई. अरे वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर एक सन्मान चिन्ह आपल्या आजच्या या पैठणीच्या पहिल्या विजेत्या आहेत सौ, नाव आहे दीपाली ताई, फोन नंबर आहे 99. हे लिहिणारे कोण होते? डॉक्टर. या, खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
इकडे बघा, इकडे बघा.
त्याचबरोबर एक सन्मान चिन्ह शुभांगीताई राऊत. अरे वा, अभिनंदन.
इकडे बघा, इकडे बघा. सर.
अरे वा वा वा, खूप छान.
सर, इकडे.
त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना सन्मानित करावं.
खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जर जोरदार टाळ्या वाजल्या तर तुमचा नंबर येऊ शकतो. आणि त्यांना आपण सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आपण त्यांना सन्मानित करावं. त्या बिल्डिंगचं काम आटोपलेलं आहे. अच्छा, जाधव कोण कोण आहेत? हात वरती करा, मला बघू द्या. जाधव, जाधव ताई किती आहेत? 1, 2, 3. इकडे आहेत का जाधव? 1, 2, 3. आणि तुमच्यापैकी एक जाधव आहेत, रोहिणीताई जाधव. काय प्रभू काय? ओ थांबा, मी माझ्या देवाचं नाव घेतलं. एकच प्रभू आहे. स्वाती प्रभू तुम्हीच आहात का? ते आपण रवी सरांच्या शुभ हस्ते.
रवी सर थोडं पुढे या ना.
या बा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता नवदुर्गांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. 9 साड्या, 9 पैठणी आपण प्रदान केलेल्या
खरं तर हा एक आनंदाचा क्षण आहे. हे कोणाला मिळालं, कोणाला साड्या नाही मिळाली हे वेगळं आहे, परंतु हे कौतुकाची थाप मिळणं गरजेचं आहे. आपण अनेक कार्यक्रम करतो, अनेक उपक्रम करतो, परंतु हा जो उपक्रम आहे हा प्रत्येक वर्षी असाच प्रकारे झाला पाहिजे, तर आपल्या माता बहिणींना एक आनंदाचा क्षण आपल्याला साजरा करता येईल.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं म्हणजे त्या अतिशय पटकन तिथून इथपर्यंत पोहोचल्या, म्हणजे यंग माणसाला लाजवे.
आहेत. करून घ्या साडी आता. फॅन्सी ताई, हा तुमचा नंबर आहे का? या बाद जोरदार टाळ्या. त्याचबरोबर त्यांना आपण सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करूया. हा नवदुर्गांचा सन्मान आणि हा विशेष एक लकी ड्रॉ आपण या सन्मान चिन्ह आपण आपल्या हातात ठेवा पुढे.